जुन्या भांडणाचा वाद मनात धरून परवेज शेख, रोहन कांबळे, प्रज्योत साळुंखे, ऋषिकेश कांबळे, शुभम पाटील, प्रतीक सावंत, विनायक साळुंखे सर्व राहणार शिरोळ या सात जणांनी संगनमतानं दगड आणि कोयत्यानं हल्ला करून दीपक दशरथ मगदूम वय वर्ष वीस, राहणार शिवाजीनगर शिरोळ यास गंभीर जखमी केल्याची फिर्याद अमोल संतोष सावंत यांनी शिरोळ पोलीस ठाण्यात दिली आहे. दरम्यान उपचार सुरू असताना दीपक मगदूम मगदूम यांचा मृत्यू झाल्यानं खुनाचा गुन्हा नोंद करून शिरोळ पोलिसांनी सातही संशयितांना अटक केली आहे. शिरोळ पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की परवेज शेख, रोहन कांबळे, प्रज्योत साळोखे, ऋषिकेश कांबळे, शुभम पाटील, प्रतीक सावंत, विनायक साळुंखे यांचे दीपक मगदूम बरोबर कोणत्या तरी कारणावरून भांडण झालं होतं. या जुन्या भांडणाचा वाद मनात धरून परवेज शेख यांनी दीपक मगदूम यास सोमवार दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास कुरुंदवाडला जायचं आहे असं सांगून मोटरसायकलवरून शिरोळ नदीवेस रस्त्यावरील तीन तिकटीजवळ शेताजवळ बोलवलं. यावेळी परवेज शेख याने हातात दगड घेऊन मारा रे याला म्हणून दीपक मगदूम याच्या डोक्यात पाठीमागून मारलं. यावेळी अमोल सावंत याने परवेज शेख याला बाजूला केलं असता शेख याने अमोल सावंत याची गळपट धरून हाताने मारहाण करत तुला पण मारीन अशी धमकी दिली. अगोदरच शेतात बसलेले रोहन कांबळे, प्रज्योत साळोखे, ऋषिकेश कांबळे, शुभम पाटील, प्रतीक सावंत, विनायक साळुंखे हे त्या ठिकाणी आले. यावेळी प्रज्योत साळुंखे यानं अमोल सावंत याचा गळा दाबून तू यामध्ये येऊ नकोस असं म्हणत त्याला बाजूला ओढू लागला. यावेळी संशयित आरोपी परवेज शेख, ऋषिकेश कांबळे, रोहन कांबळे, शुभम पाटील, प्रतीक सावंत, विनायक साळुंखे या सर्वांनी मिळून दीपक मगदूम या सोडून घेऊन शेतात नेऊन त्याला दगडानं मारहाण केली. या दरम्यान रोहन कांबळे यांनी कोयत्याने दीपक मगदूम यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं गंभीर मारहाण केली. यावेळी सर्वजण त्या ठिकाणाहून जात असताना रोहन कांबळे याने आपल्याजवळील कोयता अमोल सावंत यास दाखवून तुला पण जिवंत सोडणार नाही, तुला नंतर बघून घेतो अशी धमकी दिली. यानंतर सर्व संशयित आरोपींनी घटनास्थळावरून पलायन केलं. दरम्यान या घटनेची रात्री पोलिसांना माहिती मिळताच पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन जखमी दीपक मगदूम यास तात्काळ मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. रात्रीपासूनच पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून संशयित आरोपींचा शोध सुरू केला. मंगळवारी सकाळी पोलीस उपाधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके यांनी घटनास्थळी भेट दिली. उपचारादरम्यान मंगळवारी दीपक मगदूम यांचा मृत्यू झाला. शिरोळ पोलीस ठाण्यात परवेज शेख, रोहन कांबळे, प्रज्योत साळोखे, ऋषिकेश कांबळे, शुभम पाटील, प्रतीक सावंत, विनायक साळुंखे या सात जणांनी संगनमतानं दीपक मगदूम याचा खून केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी सर्व संशयित आरोपींना अटक केली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक शीतल पालेकर करीत आहेत. कमी वयाची मुलं व्यसनाधीनकडे व्यसनाधीनतेकडे वळल्यामुळंच अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. याला वेळीच आळा घालणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर येणारं भविष्य भयानक असेल यात शंका नाही. पोलिसांनी अंमली पदार्थ विकणारे व नशा करणारे यांचा शोध घेऊन त्यांच्या मुसक्या आवळणं सध्या गरजेचं असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.